राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही एटीन न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ, किडे पडलेला भाजीपाला, मंत्र्यांनी फिरवली पाठ. कळवण आदिवासी प्रकल्पातील आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ, किडे पडलेला भाजीपाला, सडलेले टोमॅटो, कोबी, भोपळा, बुरशी लागलेले वांगे पडले जातात. हा धक्कादायक प्रकार पालकांनी उघड केला. चाललेला भाजीपाला पालकांनी आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांना दाखवण्याचा प्रयत्न केला, मात्र मंत्र्यांनी त्याकडे पाठच फिरवली. एका प्रकारे ठेकेदाराला पाठीशी घालण्याचा प्रकारच आहे, असा आरोप पालकांनी आदिवासी संघटनांनी केला. सेंट्रल किचन अंतर्गत भाजीपाला सडलेला असल्याचा जात असताना आरोप देखील पालकांनी केलाय. त्यामुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. लोकशाही एटीन न्यूज, बापू देवरे, कळवण.
आश्रम शाळांकडे प्रशासनाने सिरियसली बघावं. महाराष्ट्रातल्या सर्व पंचवीस आमदार जे आहेत, खासदार आहेत काही, त्या सगळ्यांनी आपापल्या मतदारसंघातील आश्रम शाळांमध्ये व्हिजिट कराव्यात, बघावं आणि समाजाचा प्रतिनिधी म्हणून आपली जबाबदारी, उत्तरदायित्व पार पाडावे. शासकीय आश्रमशाळा आदिवासी विकास विभागामार्फत चालू असलेल्या कन्या आश्रम शाळेच्या इथे हा जो भाजीपाला या ठिकाणी मुलांना खाण्यासाठी दिला जातोय, हा गुरांना खाण्यासाठी देण्याचे योग्य भाजीपाला आहे. हे बघा, आपण घरात तरी खाऊ शकतो का? हा भोपळा आहे, माझ्या दुधी भोपळा आहे, कापूस झालेला आहे. हे वांगे बघा, म्हणजे सडलेला कुजलेला अतिशय खालच्या दर्जाचा हा भाजीपाला आहे. आपण ही भेंडी बघा, भेंडी सुद्धा तीच आहे. तात्काळ मुलांना सेंट्रल किचन आधी बंद करा आणि या ठिकाणचं जे किचन आहे ते सुरू केलं असेल तर इथला कंत्राटदार जो आहे तो तात्काळ बंद करावा, अन्यथा या ठिकाणची मुलं अन्न त्याग करतील असं मला वाटतं. कारण आदिवासी समाजातील मुलांच्या आरोग्याशी ही हेळसांड आहे, ही फार दुर्दैवाची गोष्ट आहे. आपले लोकप्रतिनिधी, आदिवासी विकास मंत्री, आदिवासी विकास आयुक्त, प्रकल्पाधिकारी या सगळ्यांनी ही विचार करण्याची गोष्ट आहे. नाहीतर आदिवासी समाजाचा उद्रेक झाला तर त्याचे परिणाम काय होतील याची प्रशासनाने तात्काळ दखल घ्यावी. कारण किचन शेड सुद्धा बघितली प्रत्यक्ष आतमधून, मुलांच्या किचन शेडमध्ये अत्यंत दयनीय अवस्था आहे. जेवण बनवण्याच्या ठिकाणी दयनीय अवस्था आहे. आजूबाजूला खूप वाया गेलेलं, वेस्ट झालेलं अन्न जे टाकलेलं आहे त्याचा वास प्रचंड दुर्गंधी आहे. त्याचबरोबर इतर सगळा परिसर बघता या शाळेच्या आश्रमशाळेचा परिसर बघता अत्यंत बिकट अवस्था आहे. त्यांच्या आरोग्याची फार मोठ्या प्रमाणात हेळसांड होऊ शकते. गवत गवत वाढलेलं आहे, आजूबाजूला पाणी साचलेलं आहे आणि ह्या मुलांच्या आरोग्याशी प्रशासनाने खेळू नये, नाहीतर यांच्यावर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करण्यात येतील जर कमी जास्त काही झालं तर. ही फार जमेची बाजू आहे. सगळ्यांनी प्रशासन आता तरी जागा हो. एक आदिवासी.
सडलेला आहे. हा भोपळा बघा, हा त्या मिरच्या दाखव रे.
शिमला, शिमला पा, हा शिमला, हा बदला.
हे बघा, हे वांगे, हे शिमला बघा, हा सगळा बदला माल आहे. कनासी आश्रम शाळेवरती आत्ताच आदिवासी विकास विभागाने जो भोजन ठेका चालू केलेला आहे, हा हा ठेका तात्काळ बंद झाला पाहिजे. हे सेंट्रल किचन जे या ठिकाणी जे उपस्थित केलं आहे, काल आमच्या मुली कमीत कमी पन्नास ते साठ मुलींना काल विषबाधा आली. असं अन्न दिल्यानंतर विषबाधा होणार नाही का? आपण तरी खाऊ का? हा, तुम्ही सांगा, आपण तरी खाऊ का?
ठेकेदारचं नाव घ्या.
आदिवासी विकास विभागाच्या ज्या आयुक्त मॅडम आहे यांनी नीट बघा, तुम्ही तरी खाणार का?
अतुल देवरे ठेकेदार.
हा, तुम्ही तरी खाणार का? जर आमच्या मुलींच्या जीवाला जर काही धोका झाला तर आम्ही सगळे तात्काळ तुमच्यावरती गुन्हे दाखल करू, एवढं लक्षात ठेवा. सगळ्या ह्या ट्रायल भोजन ठेक्याच्या आदिवासी आदि आदिवासी लोकांवरच का घ्यायचा? इतर इतर जाती जमातीला तुम्ही एकदम सगळी सूट देता, आदिवासींवरच का ट्रायल घेता? हा, का आम्ही ट्रायल घेण्यासाठी का? हा, आदिवासी जर या देशाचा मूळ मालक आहे, हा, तर आम्ही त्या हिशोबाने ना या अशा हा सगळ्या साटका. अजून अजून पण तुम्ही त्या बघा, एक मिनिट, त्या ॲम्ब्युलन्स, एक मिनिट सगळं त्या ॲम्ब्युलन्सवर दोन तीन तीन मुली आमच्या तिथं रोज नेऊ राहिले. सकाळ सकाळपासून दहा चक्र झाले, अजून पण ॲम्ब्युलन्स इथं आहे. म्हणजे विचार करा, जर आमच्या मुलींची जर सेफ्टी जर कोणी घेत नसेल, आदिवासी विकास मंत्री जर आमच्या मुलींची सेफ्टी घेत नसेल, तर त्यांनी या गोष्टीचे.
अशी प्रशासनाने खेळू नये, नाहीतर यांच्यावर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करण्यात येतील जर कमी जास्त काही झालं तर. ही फार जमेची बाजू आहे. सगळ्यांनी प्रशासन आता तरी जागा हो. एक आदिवासी, एक आदिवासी, Central kitchen shed, central kitchen shed. या ठिकाणी जेवणाचा कॉन्ट्रॅक्ट देणाऱ्याला तात्काळ ठेका रद्द करावा. बघा, खरोखर माणसं खातील का, घरात खातील का ते ठेकेदार असतील किंवा इतर कुणी प्रशासनातले अधिकारी असतील. फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जाऊन जेवणं खूप सोपं आहे, पण ह्या मुलांना खरं म्हणजे आदिवासी समाजाचा निधी, आदिवासी मंत्रालयाचा बजेट सगळ्यात महाराष्ट्रात मोठं बजेट असतं, परंतु प्रत्यक्ष तो खालीपर्यंत मुलांना ग्रासरूट पर्यंत येताना त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो.